गेल्या काही दिवसांपासून गोदावरी नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे याच पार्श्वभूमीवर मनसेनं नाशिकच्या रामकुंड परिसरात आंदोलन केलं रामकुंडात उतरून मनसैनिकांकडून अनोखा आंदोलन आगामी शिहस्त कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी नदी प्रदूषण मुक्त करावी या मागणीसाठी करण्यात आलं गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी देखील देशातील नद्यांच्या प्रदूषणाबाबत मुद्दा उपस्थित केला होता गोदावरी नदी स्वच्छता मोहिमेअंतर्गत प्रशासनानं प्रचंड पैसा खर्च केला मग गोदावरी नदी स्वच्छ का झाली नाही असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला प्रामुख्यानं प्रशासनाला आहे या उलट प्रशासनानं गोदावरी स्वच्छता मोहिमेच्या अंतर्गत प्रचंड भ्रष्टाचार केला त्याचबरोबर नगरीतील गोरगरिबांचा महसूल देखील बुडवला आहे अशा या प्रशासनाला काय म्हणावं अशी घणाघाती टीका यावेळी करण्यात आली प्रशासनाच्या या दुर्लक्षपणामुळे गोदावरी नदीचं पावित्र्य संकटात आलंय महानगरपालिकेला मिळणारा महसूल देखील कमी होतोय त्याचबरोबर शहरातील अनेक नागरिक भाविक तसंच पर्यटकांच्या माध्यमातून आपली उपजीविका भागवत आहे त्यावर देखील प्रचंड परिणाम झालाय झोपलेल्या प्रशासनाला जाग कधी येणार तसंच भ्रष्टाचारात गुंतून पडलेल्यांना नाशिक नगरीचे प्रश्न सोडवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची प्रामुख्यानं भूमिका आहे यावेळी मागण्यांचं निवेदन विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं दिलाय दिनकर पाटील यांनी आपली भूमिका मांडली निवेदन देतेवेळी प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील जिल्हाध्यक्ष अंकुश पवार शहराध्यक्ष सुदाम कोंबडे सुजाता डेरे सचिन सिन्हा नितीन माळी सत्यम खंडाळे धीरज भोसले बंटीकोर्डे योगेश दाभाडे गुहाड नितीन पंडित संदेश जगताप नितीन अहिरराव शशी चौधरी आदी मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून माननीय राजसाहेबांच्या संकल्पनेतून त्यांच्या आदेशानुसार आम्ही आज सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते माननीय विभागीय आयुक्त जेडाम साहेब यांना ज्या नाशिक शहरातील पवित्र गोदावरी माता नंदिनी नदी वालदेवी नदी दारणा नदी या चारही नद्या येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यापर्यंत दोन हजार सत्तावीसपर्यंत प्रदूषणमुक्त व्हाव्यात पिण्याजोगं पाणी व्हावं कायमस्वरूपी व्हावं तसंच किकवीचं धरण व्हावं या सर्व अनेक समस्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल खड्डे बुजवण्याचा असेल कामं महापालिका क्षेत्रातली कामांचा विषय असेल या सर्व विषयांबाबत आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं आणि त्यांनी सर्व ऐकून सांगितलं की ह्या सर्व विषय आम्ही करणार आहोत करू आणि निश्चितपणे येणाऱ्या साधू संतांना भाविकांना पिण्याजोगो पाणी होईल या पद्धतीने कारवाई करू मुख्य संचालक रवींद्र जाधव हो, लोकराज्य न्यूज नाशिक रोड